नांदेडच्या भारतीय जनता पार्टीकडून घेण्यात येत असलेल्या महासंपर्क अभियानासंदर्भात आढावा बैठक आज सकाळी 10 वाजता पार पडली. या बैठकीस भाजपाचे प्रदेश सहसंघटक मंत्री राजेंद्र फडकेंसह अनेक दिग्गज उपस्थित होते. नांदेडच्या भारतीय जनता पार्टीकडून घेण्यात येत असलेल्या महासंपर्क अभियानासंदर्भात आढावा बैठक आज सकाळी 10 वाजता आनंदसागर मंगल कार्यालयात आसना पूल येथे पार पडली. या बैठकीस भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सहसंघटक मंत्री डॉक्टर राजेंद्र फडके यांनी यावेळी सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केले. भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांनी महासंपर्क अभियानाच्या आकडेवारी व होणाऱ्या कार्याची माहिती प्रसारित केली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे माजी मंत्री माधवराव पाटील किन्हाळकर, सूर्यकांता पाटील, माजी खासदार सुभाष वानखेडे, माजी खासदार DB Patil, Omprakash Pokharna, जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर, डॉक्टर धनाजीराव देशमुख, प्रवीण साले यांनी यावेळी उपस्थित लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.